हाय हॅलो नमस्कार मंडळी. हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सर्वजण? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी जाणार आहे वाडीला. वाडीला म्हणजे जिथं आमच्या फार्म हाऊसचं काम चालू आहे आणि बरेच दिवस झाले मी फार्म हाऊस पाहिलेलंच नाही आहे. म्हणजे आई पप्पा तर जात असतात आणि हे पण म्हणजे मिस्टर पण नेहमी जातच असतात तिथे. आणि मी बरेच दिवस झालं, मला वाटते प्लास्टर वगैरे काही झालं नव्हतं तेव्हा मी गेले होते. तर आज खूप एक्साइट आहे. तर तिथलं बरंच म्हणजे काम उरकत आलेलं आहे आणि लवकरच आपला गृहप्रवेशसुद्धा होणार आहे तिथला. तर आज आई आणि पप्पा सकाळीच गेलेत आणि आज तिथली साती पण आहे, म्हणजे आषाढ महिना चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी सातीची प्रथा असते बघा. देवीला नैवेद्य वगैरे करतात, ते म्हणजे पूजा वगैरे करतात असं असतं. तर आईने मला फोन केला होता की नैवेद्य वगैरे घेऊन ये, तर मी आता नैवेद्य करणार आहे. आणि आम्ही उशिरा जाण्याचं कारण म्हणजे मुलांना शाळा आहे आणि शाळा सुटल्यानंतर मग आम्हाला जायचं आहे. तर चला आता नैवेद्य तयार करून घेते आणि मी खूप एक्साइट आहे की म्हणजे बऱ्याच दिवसानंतर मी फार्म हाऊस पाहणार आहे, कसं काही काम झालं आहे तर तुम्हाला तिथं गेल्यानंतर तर पाहायला मिळेलच. तर चला, तर मी आता नैवेद्य वगैरे बनवून घेत आहे. पटापट सगळं आवरून घ्यायचंय मला. आणि आज आमच्यासोबत आमचा रॉकी सुद्धा येणार आहे शेतात. बरेच दिवस झाले शेताकडे जाणं झालेच नाही आणि आता कसं मुलांच्या सुद्धा शाळा वगैरे चालू झाल्या, शाळेतून आलं का मुलांना क्लास, बऱ्याच गोष्टी असतात. आणि सकाळी आमचा शिवम तर सकाळी 6ला जातो, म्हणजे 6:30 ते 7:30 त्याचं स्केटिंग असतं. त्यानंतर तो येतो, गुरुकुल असतं 8 ते 10, 10:30 नंतर शाळा 5 वाजेपर्यंत. तिथून आल्यानंतर परत 6 ते 7 क्लास. म्हणजे मुलं पण एवढी बिझी झालीत ना, कॉम्पिटिशन खूप वाढले सध्या त्यामुळे. तर माझे नैवेद्य आता होतच आलेले.
तर नैवेद्य वगैरे भरून रेडी केले आणि मी माझंही आवरलं. त्यानंतर शाळेतून मुलं वगैरे आली आणि मग आम्ही निघालो. तर बघा आमचा रॉकीसुद्धा कसा बसला आहे आणि त्याला ना खिडकीतून डोकायला खूप आवडतं, पण भीती वाटली की तो उडी वगैरे घेईल, कारण त्याला सवय नाही आहे म्हणून काच बंद केली होती. पण त्याला सारखं वाटत होते की काच उघडावी.
आणि बघा आम्हाला रस्त्याने जाताना किती मुले धावताना दिसली. तर ही सगळी मुले जी आहेत ते अकॅडमीचे आहेत.
जे स्पर्धा परीक्षेची, पोलीस भरतीची वगैरे तयारी करतात ना, तर तीही मुले आहेत आणि त्यांचं रनिंगची प्रॅक्टिस वगैरे चालू असेल म्हणून हे असे रस्त्याने धावत आहेत. तर जाताना आम्हाला हे किती मोठा, खूप म्हणजे खूप मुलांचा ग्रुप दिसला आणि असे हे सगळे तयारी करत होते. तर आम्हाला जाताना झाडं न्यायची होती. शेतात जे फार्म हाऊस आहे आपलं, तर त्याच्या पाठीमागे जागा आहे आणि तिथे लावण्यासाठी पाम ट्री आणि नारळ न्यायचे होते. म्हणजे पाठीमागच्या साईडनी ना ते खूप छान असं दिसेल, तर त्याच्यासाठी आम्ही 3 नारळाची झाडं आणि 3 पाम ट्रीची झाडं घेतली आणि निघालो शेताकडे.
दिलं काय?
आणि बघा लांबूनच आपलं फार्म हाऊस कसं दिसतंय. मोबाईलला क्लॅरिटी जास्त नसल्यामुळे ते मोबाईलमध्ये लक्षात येत नाही, परंतु तसं पाहिलं ना तर खूप छान असं दिसतंय. आणि इथे थोडं पुढं गेल्यानंतर आता इथं खड्डा आहे त्यामुळे इथून दिसणार नाही आणि थोडंसं चढायला गेलं ना का त्याचं टोक दिसेल. हे बघा दिसायला लागलेलं आहे. मोबाईलमध्ये स्पष्ट लक्षात येत नाही, पण तसं पाहिलं ना आपण तर ते एकदम छान असं उठून दिसते. आणि आपण जसं जसं जवळ जाऊ ना तसं तसं खूप छान असं फार्म हाऊस दिसते आपलं. आणि फायनली आपलं फार्म हाऊसच्या जवळ आम्ही आलेलो आहोत आणि बघा किती सुंदर दिसते. मला तर खूप छान वाटलं पाहून, कारण बऱ्याच दिवसातून मी शेतात आले आणि आज फार्म हाऊसचा हा इतका झालेला बदल मी पाहिला आहे. तर हा पाठीमागचा व्ह्यू आहे आपल्या घराचा आणि हे साईडचा व्ह्यू. आणि सध्या पाऊस आहे, सगळीकडे हिरवळ आहे, त्यामुळे बघा किती उठून दिसते. पाठीमागून तर खूपच छान असं वाटलं. आणि फायनली आपण पोहोचलेलो आहोत फार्म हाऊसच्या जवळ. आणि सध्या कलरचं वगैरे काम चाललंय, तर आता मी सध्या तुम्हाला आतून दाखवणार नाही. आम्ही लवकरच तुम्हाला आमची फार्म हाऊस होम टूर दाखवू. तर वरच्या गॅलरीमधून बघा हा असा छान असा परिसर सगळा दिसतोय. समोर इकडे तळ आहे आणि इकडे आहे समोर द्राक्षाची बाग. तर आता आम्हाला जे आम्ही झाडे आणली होती पाम ट्री आणि नारळ, तर त्याचं वृक्षारोपण अगोदर करून घ्यायचे. तर खड्डे वगैरे अगोदरच करून ठेवलेले होते आणि आता फायनली हे झाडं आम्ही इथं लावून घेणार आहोत. हे झाडं उंच गेल्यानंतर ना मागून खूप असं छान व्ह्यू येणार आहे, तर त्याच्यासाठीच आम्ही हे झाडं इथं लावणार आहोत. तर झाडाचं वगैरे लावायचं काम इथे चालू आहे. तर आपण आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूयात आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता का आणि तुम्हाला ते आवडतात का, तर ते कमेंट करून आम्हाला सांगायला अजिबात विसरू नका. आणि जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट्स भरभरून करत जा. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.